दीड वर्षाच्या सत्ता संघर्षाचा निकाल चार वाजता लागला. दोन्ही शिवसेनेच्या आमदारांच्या निकालाकडे राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागलं असताना मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील वागळे इस्टेट मतदारसंघात गणपतीची महाआरती करून निकाल मुख्यमंत्र्यांच्या बाजूने लागावा आणि मुख्यमंत्रीपदी यापुढेही एकनाथ शिंदेच राहावेत यासाठी गणरायाला साकडं घालण्यात आलं. या आरतीसाठी शिंदे समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी बंडखोरी करून वेगळा गट निर्माण केल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा याच ठाण्यानं त्यांच्या निर्णयाला समर्थन दिलं होतं. निकालाकडे आमच्या सर्वांची उत्सुकता आहे. निकाल काहीही लागला तरी ठाण्यातील सर्व शिवसैनिक आणि ठाणेकर हे एकनाथ शिंदे यांच्या कायम सोबत असतील, पण निकाल आमच्या बाजूने लागेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आणि खात्री आहे, अशा भावना यावेळेला शिंदेंच्या शिवसैनिकांनी व्यक्त केल्या. यावेळेला शिवसेना संभाजीनगर संपर्क प्रमुख आणि नगरसेवक एकनाथ भोईर, वागळे प्रभाग समिती अध्यक्ष नगरसेविका एकता भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. तसंच यावेळेला शिवसेना सदस्य नोंदणी अभियान हे राबवण्यात आलं, त्यालाही नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.